नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यासाठी आपण स्वीट कॉर्न पण चांगले आलेले आहेत. गरमागरम आपण ताजे स्वीट कॉर्नचं सूप तयार करणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि हे सूप अतिशय टेस्टी आणि हेल्दी आहे आणि नक्की करून बघा. आणि आता साहित्य आणि कृती बघूया. हे सूप अगदी घशाला एकदम आराम मिळतो आणि खूप टेस्टी आणि अगदी नॅचरल स्वीट कॉर्नचे आहे. त्यात आपण कुठलाही कॉर्नफ्लॉवर किंवा काही ॲड केलेलं नाही, त्यामुळे नॅचरल फ्लेवरचं स्वीट कॉर्न सूप. एक स्वीट कॉर्न मी सोलून घेतलेला आहे, वाटीभर साधारण आहे. तर त्यामध्ये मी कढईमध्ये एक चमचा तूप घालून स्वीट कॉर्न फ्राय करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलं होतं आणि ते आता एक 15 ते 20 मिनिटं चांगलं उकळून घेत आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर आणि अर्क चांगला सूपमध्ये उतरेल. हे असंही नुसतंही प्यायला इतकं सुंदर लागतं. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. कुठलेही मसाले न घालता नुसते वाफवलेले स्वीटकॉर्न सुद्धा फक्त मिठाच्या पाण्यामध्ये वाफवलेले स्वीटकॉर्न खायला अतिशय अप्रतिम लागतात. तुम्ही जरूर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली रेसिपी तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की कळवा. हे बघा, आता हे अशा पद्धतीने वाफवून झालेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तुपावरती मी परतून घेतलेले आहे, म्हणजे त्याची चव अजून चांगली लागते. मी यामध्ये कुठलंही मसाले अजिबात वापरलेले नाही, अगदी नॅचरल फ्लेवरचे आहेत. फक्त चवीसाठी 1-2 मिरी घेतलेली आहेत, ते मी फक्त घातले आहेत चवीपुरते. आणि त्यानंतर आता हे फ्राय करून घेतलेले आहे. एक 3-4 मिनिटं मी चांगलं फ्राय केलेलं आहे तूप टाकून. मात्र तुपावरच हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून पुन्हा एकदा एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर ही मिऱ्याची पावडर मी घालून घेत आहे, फक्त चवीपुरती. फार अगदी घालायची नाही, अगदी चिमूटभर घालायची आहे, फक्त चव येण्यापुरती. आणि आता हे परतून घ्यायचं आहे. आणि पाणी तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी वाढवू शकता. साधारण मी इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं होतं, गरम पाणी ते घातलेलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे त्याची चव अजूनच अप्रतिम लागते आणि अगदी नॅचरल क्लिअर हे सूप आहे, त्यामुळे नक्की करून बघा आणि खूप टेस्ट जबरदस्त लागते. असंही नुसते खायला चांगले लागतंच. चवीनुसार मीठ घातलेलं आहे.
आणि आता हे एक 10 ते 15-20 मिनिटं हे चांगलं आपण उकळून घ्यायचं आहे. आता थोडीशी हळद घातलेली आहे आणि हलवून घेतलेलं आहे चांगलं आणि चिमूटभर सैंधव मीठ घातलेलं आहे, जे की पचायलाही चांगलं असतं. आता हे बघा, दाणे चांगले शिजले आहेत. जरा सुद्धा रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आता हे 15 मिनिट आपण शिजून घेत आहोत. हे बघा, दाणे किती छान असे टम्म फुगलेले आहे. हे नुसतेही खायला छान लागतात. तयार झाले आपलं सूप.
व्हिडिओ शेवटपर्यंत
बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.